शेणखताला सोन्याचा भाव, शेतकरी मालामाल, शेती कामांना वेग. शेतकऱ्यांनी राखलेल्या शेणखताला देखील चांगली मागणी वाढली आहे. शेती पिकांना रासायनिक खताची मात्रा दिल्यानंतर पीक जोमात येते हे खरे असले तरी रासायनिक खताच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत बिघडतो आणि पुढे शेतीमधून निघणारे उत्पन्न देखील समाधानकारक मिळत नाही. त्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांची पावले पुन्हा नैसर्गिक आणि विषमुक्त शेतीकडे वळताना दिसून येत आहेत. यासाठी शेतकरी शेणखताचा वापर करताना दिसत आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी राखलेल्या शेणखताला देखील चांगली मागणी वाढली आहे. एक मोठी ट्रॉली शेणखतासाठी 4 ते 6 हजार रुपये मोजावे लागत आहे. दरवर्षी गुढीपाडवा झाला की शेतकरी नव्याने शेती नांगरट करणे, पलटी मारणे, रोटर फिरवणे, तापलेल्या शेतातून गवत, काडी वेचून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जमा करणे अशा शेतीच्या मशागतीच्या कामांना वेग आलेला असतो. सोबतच शेतीमध्ये शेणखत टाकणे, शेळ्या मेंढ्या बसवणे असे कामे सुरू असतात. दिवसेंदिवस रासायनिक खताच्या किमती वाढत आहेत. महागडे खत घेण्यास शेतकरी धजावत नाहीत. तसेच रासायनिक खताने जमिनीचा पोत खराब होतो. यामुळे बहुतांश शेतकरी आता शेणखत घालण्यास प्राधान्य देत आहेत. एकदा शेतात शेणखत टाकले की किमान 3 वर्षे शेती चांगली पिकते. तसेच जमीन भुसभुशीत होऊन पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होतो. परिणामी उत्पन्न देखील वाढ होते, असा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे. एक ट्रॉली शेणखतासाठी 5,000 रुपये आणि भरण्यासाठी 700 रुपये मजुरी असे किमान 5,700 रुपये मोजावे लागतात. तर एक हायवा टिप्परसाठी 22,000 रुपये मोजावे लागतात. स्थानिकांना गावात शेणखत मिळत नसल्याने अनेक शेतकरी इतर ठिकाणाहून शेणखत विकत आणत आहेत. 12,000 रुपयाला शेणखताच्या 2 ट्रॉली. अनेक शेतकरी नैसर्गिक व विषमुक्त शेती करण्यावर अधिक भर देत आहेत. त्यामुळे शेणखताला चांगली मागणी वाढली असून शेतकऱ्यांना चांगली कमाई होते. 12,000 रुपयाला शेणखताच्या 2 ट्रॉली घ्याव्या लागत आहेत. शेतीसाठी 4 ट्रॅक्टर शेणखत विकत घेतले. दरवर्षी शेणखताचे भाव वाढतच आहेत, परंतु रासायनिक खतापेक्षा शेणखत चांगलेच असून एकदा शेतात टाकले की किमान 3 वर्ष जमिनीचा पोत चांगला राहतो व उत्पादन वाढते. याहून पिकावर रोगराईसुद्धा होत नाही. माझ्याकडे लहान मोठ्या 14 गायी आहेत. मुक्त संचार गोठा असल्याने शेणखतात पालापाचोळा नसतो. या जनावरांच्या शेणखतापासून चांगली मिळकत होते. 2 वर्षापासून शेतकरी शेणखताला मोठी मागणी करतात, परंतु पशुधन सांभाळणे अवघड झाले आहे. चाऱ्याचे भाव गगनाला भिडले आहेत.
यावर्षी 12 ट्रॉली शेणखत विकले आहे. वर्षभरातून 3 वेळा शेणखत विक्री होते, त्यातूनच चांगली कमाई झाली. प्रवीण निगडे, शेणखत विक्रेते.